दीपकजी बोराडे हे गेले 15 दिवस जे आंदोलन चाललं जालन्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रावर जे आता अंमलबजावणी होते, आज दक्षिण तालुक्यामध्ये देखील विजापूर रोड हा हायवे अडवला होता. आज संध्याकाळची वेळ होती, आज पुणे हायवे अडवला आहे. राज्य सरकारला आमची मागणी आहे की दिपक बोराडे जे उपोषणाला बसल्यात, सरकारने मध्यस्थी केलं पाहिजे आणि STची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा पूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवाची आमची सगळ्यांची मागणी आहे. ही मागणी अनेक वर्ष आमची राहिलेली आहे मागणी. त्यामुळे जी दिपक बोराडे आज 15 दिवस झालं ते उपोषणाला बसलेत, त्यांच्या आदेशानुसार परवा आम्ही सर्व आमदारांना घेराव घातला, खासदाराला घेराव घातला. आज पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको चालू आहे. तर माध्यम म्हणून सोलापूर शहरामध्ये सर्व धनगर समाज हा रस्त्यावर उतरला आहे आणि आमची मागणी एकच आहे, STची अंमलबजावणी झाली पाहिजे.
मध्ये गेले अनेक वर्षापासून धनगर समाजाला STचे आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आज दीपकजी बोराडे गेले 15 दिवस झालं आमरण उपोषणासाठी ते बसले आहेत जालन्यामध्ये. तर धनगर समाजाच्या तमाम बांधवांना एक आदेश आला, ज्या पद्धतीनं सगळ्या आपल्या सोलापूर शहरातील शहर व जिल्ह्यातील खासदारांनी, आमदारांनी यांनी आम्हाला STच्या आरक्षणासाठी समर्थनाचं पत्र दिलं आहे. ज्या पद्धतीनं हे समर्थन आमदारांनी, लोकप्रतिनिधी देत आहेत, त्याच पद्धतीनं धनगर समाजाच्या बांधवांनी एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडलं आहे. मी सरकारला विनंती करतो, या धनगर समाजाचं तुम्ही अंत पाहू नका. धनगर समाज सहनशीलता आहे, धनगर समाज होतकरू आहे, एक चांगला कष्टकरी समाज आहे. या धनगर समाजाचं सहनशीलता पाहू नये. धनगर समाज जर पेटून उठला तर आम्ही कुणाच्या बापाला ऐकणार नाही. मी विनंती करतो, आमच्या दीपक भाऊ बोराडे यांचा 15वा दिवस आज आमरण उपोषणाचा आहे. अन्नाचा कण त्यांच्या पोटात नाही आहे. त्या व्यक्तीला जर काय झालं तर हा धनगर समाज कदापि सहन करणार नाही. मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा देतो.
गेल्या 15 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करून आमरण उपोषणात बसलेले आमचे धनगर योद्धे दीपकजी बोराडे सर त्यांची प्रकृती वरचेवर खालावत आहेत. आज महाराष्ट्र सरकार असेल, त्याचबरोबर केंद्र सरकार असेल, त्याबाबत कुठल्याही प्रकारची भूमिका न घेता या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या समाजाला डावलण्याचं काम या ठिकाणी केलेलं जात आहे, असं समाजामध्ये चर्चा आहे. आणि त्यामुळे समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आज सगळे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आमदार असतील, खासदार असतील, यांच्या घरासमोर आम्ही जाऊन आम्ही पाठिंबा मिळाला, परंतु तरी देखील आम्हाला राज्य सरकार असेल त्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आज दिवसेंदिवस प्रकृती खालावत जात आहे. त्यांचा जी जीविताला काय धोका झाला तर सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेल्या काळामध्ये बघितलं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगर समाज मंत्र्यांना अडवून आमचं हक्काचं आरक्षण या ठिकाणी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. याची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये दीपकदादा बोराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुंबईला देखील आम्ही जायची त्यांनी हाक दिली तर लाखोच्या संख्येने या सरकारची उलथापालथ करण्यासाठी आणि आमचा घटना दत्त 36व्या क्रमांकाचं आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही मुंबईला देखील लाखोच्या संख्येनं मेंढ्यासहित या ठिकाणी आम्ही जाऊ, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय मल्हार.
होळकरांचं, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं.
आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार. आणि रात आम्ही त्याचसाठी लढणार.
हा, द्या द्या.
आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार आणि रात आम्ही त्याचसाठी लढणार. मल्हार मल्हार गर्जून.
मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार आणि दिन रात आम्ही त्याचसाठी लढणार. सदानंदाचा मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार आणि दिन रात आम्ही त्याचसाठी लढणार. सदानंदाचा मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.